नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. थंबनेलमध्ये एकदम बरोबर वाचलं तुम्ही की आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्वाचा दुसरा tense शिकणार आहोत, ज्याचं नाव आहे Simple Past Tense. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळा तुम्हाला असं वाटत असेल की जे काही आपलं चॅनल आहे त्याच्यावरती most of the times spoken इंग्लिशशीच related content upload केला जातो. परंतु तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली का, जो काही कंटेंट आपण अपलोड करतोय त्यामध्ये ग्रामर जास्त प्रमाणात आपण कव्हर करतो. मग आता मला सांगा बघू, ग्रामर फक्त बोलण्यासाठीच महत्वाचं आहे का? नाही, तुम्हाला परीक्षेसाठी महत्वाचं आहे. तुम्ही कोणत्याही एक्झामचं जर प्रिपरेशन करत असाल, mpsc असेल, UPSC असेल, कोणती दुसरी एखादी एक्झाम असेल, भले 5वी ते 10वी पर्यंत एक्झाम्स असतील, राईट? तर किंवा तुम्ही टीचर असाल, तुम्हाला ग्रामर अजून जाणून घ्यायचं असेल, तर वेगवेगळ्या एक्झाम्पल्स मार्फत आपण बरेचसे कन्सेप्ट कव्हर करण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. त्यापैकीच आपण मागच्या व्हिडिओमध्ये एक कन्सेप्ट क्लिअर केली होती तुम्हाला प्रत्येकाची, ज्याचं नाव आहे सिम्पल प्रेझेंट tense. त्याला चांगला प्रतिसाद तुमच्या साईडने मिळाला होता, म्हणून म्हटलं आज आपण आपल्या आजच्या लेक्चरमध्ये दुसरा सिम्पल tense कव्हर करूयात, ज्याचं नाव Simple Past Tense आहे. आता ज्यावेळेस आपण एखाद्या गावी जातो विद्यार्थी मित्रांनो, त्यावेळेस आपल्याला माहिती असतं, आपल्याला प्रत्येकाला कारण असतं त्या गावी जाण्याचं. कुठलीही गोष्ट करण्यामागे एक कारण असतं. तसंच आपण काय शिकत आहोत, काय शिकणार आहोत यामागील सुद्धा हेतू तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. आणि आजचा जो काही Simple Past Tense आपण शिकणार आहे, एक्झॅक्टली का बरं शिकायचा आहे किंवा का गरज पडते आपल्याला तो शिकण्यासाठी, तर त्याच्या मागं कारण आहे मित्रांनो, जर तुम्हाला इंग्रजी बोलताना याचा वापर करायचा असेल तर भूतकाळात झालेल्या तुमच्या दिनचर्येशी रिलेटेड जेवढ्या काही घटना आहेत, जेवढ्या काही क्रिया आहेत, त्या सगळ्या Simple Past Tense मध्ये बोलल्या जातात. आता आपण याचं नाव लिहूयात आपल्या आजच्या टेन्सचं. So the name of our today's topic is Simple Past Tense. What is it? Simple Past Tense. I don't think that it is necessary to write the Marathi meaning of it. मला नाही वाटत त्याचा मराठी अर्थ लिहिण्याची आवश्यकता आहे. का बरं? कारण की तुम्ही प्रत्येक जण आतापर्यंत खूप वेळा हा काळ शिकलेले आहात. कदाचित तुम्हाला त्याचा फॉर्म्युला सुद्धा माहिती असेल आणि ते तर मी शिकवणारच आहे, त्या बाबतीत निश्चिंत राहा. परंतु साधा भूतकाळ एक्झॅक्टली काय आहे, ओके? जेव्हा कधी तुमच्या दिनचर्येशी रिलेटेड, जसं मी आत्ताच म्हटलो, एखादी गोष्ट कंप्लीट झाली तुमच्याकडनं, तुमचा एखादा टास्क कंप्लीट झाले, नेहमी घडणारी क्रिया कंप्लीट झाली आज, तर त्या सगळ्या Simple Past Tenseच्या मदतीने आपण बोलू शकतो. या व्यतिरिक्त भूतकाळात झालेल्या साध्या साध्या घटना, म्हणजे फॉर अन एक्झाम्पल, आता मी रूमवरती आलो, ही पण भूतकाळातच झालेली क्रिया आहे ना थोडक्यात, तर ते माझं Simple Past Tenseच्या मदतीने आपण बोलू शकतो. थोडंसं पुढे जाऊयात आपण. पुढे गेल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवणं महत्वाचं आहे की याचा formula, what is this formula, जो की सब्जेक्ट पासून स्टार्ट होतो, V2 म्हणजे क्रियापदाचं दुसरं रूप, आणि वाक्याचा उर्वरित भाग इथं आपल्याला घ्यायचा आहे. Remaining part of the sentence we have to take here at the ending of it. Okay, वाक्याच्या शेवटी वाक्याचा उर्वरित भाग घेण्यामागचं कारणच हे की जिथं कोणताही ग्रॅमॅटिकल रूल स्पीकिंग मध्ये अप्लाय होत नाही, तुम्ही ते मागे पुढे शब्द केले तरी चालतंय, पण ह्या दोघांबाबतीत आपण प्रत्येकाने काळजी घेणं महत्वाचं आहे. Okay, we have to be very careful in order to talk about first two words like subject and action.
ओके, आता थोडंसं मी तुम्हाला हे एक्सप्लेन करतो. सब्जेक्ट एक्झॅक्टली काय असतो? What is yes, okay. Subject म्हणजे दुसरं तिसरं काय नाही तर वाक्यातील कर्ता असणार आहे. ओके, नॉर्मली आपण प्रत्येक जण सब्जेक्ट म्हणजे विषय समजतो. ओके, परंतु आपल्याला इथं कर्ता या अर्थाने ग्रॅमॅटिकल भाषेमध्ये सब्जेक्टला ओळखावं लागतं. मग आता तुमच्या सगळ्यांसमोर प्रश्न असेल की सब्जेक्ट एक्झॅक्टली कसा ओळखायचा, तर वरती आय बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ झाल्यानंतर पहा एक व्हिडिओ प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. त्याच्यात सर्वनाम आहेत, सर्वनाम म्हणजेच आपले कर्ते असणार आहेत प्रत्येक जण, आणि ते एकदम डिटेलमध्ये मी तिथे एक्सप्लेन केलेलं आहे. तर हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तो व्हिडिओ सुद्धा पाहायचा आहे. परत वळूयात आपल्या मुद्द्याकडे. सब्जेक्ट झालाय, तुमच्या वाक्यातील कर्ता तुम्हाला मिळालाय. आता मुद्दा येतो तुम्ही क्रिया काय करताय. ओके, ठीक आहे. आता क्रिया वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, प्रत्येक कृतीला एक क्रिया म्हणून आपण प्रत्येक जण ओळखू शकतो. ओके, पण तुम्हाला हे माहिती का त्या क्रियेचे वेगवेगळे रूप पडतात? कदाचित हे सुद्धा माहिती असेल, परंतु तुम्हाला प्रत्येक क्रियेचं पहिलं रूप आणि दुसरं रूप माहित असेल. यासाठी सुद्धा आपल्या चॅनलवरती व्होकॅब्युलरी सेक्शनवरती जर गेले तर तिथं तुम्हाला भरपूर सारे क्रियापद व त्यांच्या रूपाच्या व्हिडिओ मिळून जातील. त्या नक्की व्हिडिओज पाहत चला, जेणेकरून डेली बेसिसवरती जे काही शब्द आपण वापरतो आपल्या स्पीकिंगमध्ये, जे काही क्रिया वापरतो त्याच्या रूपासहित आपल्याला माहिती होऊन जाईल. वळूयात परत एकदा मुद्द्याकडं. V2 म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, जी क्रिया तुम्हाला करायची त्या क्रियेचं दुसरं रूप तिथे येणार आहे. आणि वाक्यातील उर्वरित भागाची चिंता करू नका, त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक प्रोव्हाइड करणार आहे. लवकरात लवकर आपण आता एक्झाम्पल्स पण घेऊयात. पहिलं एक्झाम्पल आपलं सेम असणार आहे सगळ्या टेन्समध्ये. त्याच्यामागचं कारण मी तुम्हाला सगळे टेन्स झाल्यानंतर सांगितलं तर मला वाटतं ते योग्य राहील. ओके, तर पहिलं एक्झाम्पल आपलं काय घेणार आहे मित्रांनो, मी वर्गात इंग्रजी बोललो. काय केलं मी? मी वर्गात इंग्रजी बोललो हे माझं पहिलं वाक्य आहे. आता काय दिसतं तुम्हाला बरं? एक वाक्य आहे बरोबर, त्याच्यात एक कर्ता आहे, एक बोलण्याची क्रिया आहे, एक काय बोलतोय ते, आणि एक ठिकाण आहे बरोबर. मग आता हे एवढे सगळे शब्द तुमच्या वाक्यात आल्यानंतर त्यांचा योग्य ताळमेळ कसा बसवायचा, तर हे एक टेक्निक आहे. काय आहे? वाक्य कुठलंही असू द्या, अजून एक दोन वाक्य घेऊया सो that तुम्हाला म्हणजे क्लिअरली मी एक्सप्लेन करू शकेल. दुसरं वाक्य घ्यायचंय पहा, तो आज क्लासला उशिरा आला. तो आज क्लासला उशिरा आला. ओके, त्यानंतर तिसरं वाक्य घेऊयात, तिने पाहुण्यांसाठी चहा बनवला. काय वाक्य आहे पहा बघू, तिने पाहुण्यांसाठी चहा बनवला. आणि एक तुमच्यासाठी पण एक वाक्य घेणार आहे मी, आपण व्हिडिओ लाईक केला. काय केला आपण? व्हिडिओ लाईक केला. आता थोडस सगळे उदाहरणं पहा प्रत्येकाने. तुम्हाला कुठलंही वाक्य ट्रान्सलेट करायचं असेल, भले ह्या काळ नसलं तरी चालतंय किंवा कुठल्याही काळातलं कुठलंही marathi वाक्य पकडू शकता. Any sentence if you want to translate, there is going to be one shortcut trick. त्याला एक शॉर्टकट ट्रिक असणार आहे आणि ती ट्रिक काय आहे? वाक्यातील कर्ता शोधा. कोणता कर्ता आहे बघू. या वाक्यात कोण कर्ता आहे? मी आहे, बरोबर. त्याच्यानंतर या वाक्यात तो आहे, बरोबर. या वाक्यात ती आहे आणि या वाक्यात आपण आहोत, राईट. झाले तुम्हाला कर्ते सापडले प्रत्येक वाक्याचे. मग जसं की तसं वाक्य शेवटून ट्रान्सलेट करायला सुरू करायचं. ओके, काय शेवटून ट्रान्सलेट करायला सुरू करायचं, कारण की काय इंग्रज लोक नेहमी एक उलट काम करायचे आणि हे मी ऑब्झर्व केलं आणि ते आपण आता इथं इम्प्लिमेंट करतोय. कसं होतं पहा, म्हणजे आज जर तुम्हाला टेन्शन होतं ना रे बाबांनो की रिमेनिंग पार्ट एक्झॅक्टली काय आहे, तर रिमेनिंग पार्टचं कुठलंही टेन्शन न घेता जसं तसं वाक्य तुम्ही जर अशा पद्धतीने सॉल्व्ह केलं, ट्रान्सलेट केलं, तर ते ऑटोमॅटिकली ग्रॅमॅटिकली करेक्ट असणार आहे. Okay, so don't be worried about being correct grammatically. If you follow this trick, automatically everything is going to happen. Okay, चलो आता काय दिसतं बरं? पहिला मी हा शब्द मी जसा तसा लिहून घेणार. ओके, मी म्हणजे I. Okay, त्या व्हिडिओ तुम्हाला समजून जाईल. बोललो, बोललो काय? बोललो म्हणजे इथं V2 याचा स्पोक येतो. काय येतो? स्पोक. याचा काय होतो? केम. मी इथं लिहून देतो तुम्हाला. पाहुण्यासाठी चहा बनवला, बनवण्याला मेक म्हणतात, पण इथं V2 असल्या कारणानं मेड म्हणतात. आणि याचं तुम्हीच ट्रान्सलेट करणार आहात. तर पाहूयात किती विद्यार्थी लक्ष देऊन हे लेक्चर करताय. तर काय येतं मित्रांनो, मी बोललो. ओके, बोललो काय म्हणणार मी? स्पोक. इंग्रजीला काय म्हणणार? English. I spoke English. आणि वर्गातलं म्हणणार in class. Okay, I spoke English in class. झालं माझं उत्तर. ओके, अवघड होतं का? Was it difficult? Absolutely not. It was very easy, right? ठीक आहे. त्यानंतर तो, तोला काय येणार? ही. ओके, आला, आलेला काय म्हणणार? केम. ही केम. एक मिनिट हा बाळांनो, एकच मिनिट थांबा. ही केम. उशिरा लेट, क्लासला टू the class आणि आजला टुडे येणार. He came late to the class today. Okay, आता ह्याचं जेवढं आता पहा, let me underline this part. हा तुमचा वाक्यातला उर्वरित भाग आहे. ओके, हा तुमच्या वाक्यातील उर्वरित भाग आहे, तीन शब्द. ओके, ते मागे पुढे घेतले तरी चालतात. असं म्हणू शकतो मी, he came today to the class late. Okay, थोडंसं ऑकवर्ड वाटतं पण काय हरकत नाही. पण इथं काय करणार? He came today late to the class. Today अगोदर घेतला तरी चालतं. ओके, किंवा he came to class late today चालतं मागं पुढं. तर रिमेनिंग पार्टचं एवढं काय सोयरे सूतक नाही आपल्याला, तर ते कसं जरी शिफ्ट केलं वाक्यामध्ये, that is going to be okay. Alright, ठीक आहे. थोडंसं हे पण वाक्य ट्रान्सलेट करूयात. तर हे वाक्य काय सांगतं आपल्याला? What does it want say? तिनेला काय म्हणणार? शी, राईट.
बनवला, बनवण्याला काय म्हणणार? मेक म्हणणार बनवण्याला, पण त्याचा V2 काय होतो मित्रांनो? मेड येतो. ओके, मग वाक्य काय बनतं? ही सॉरी she made. चहाला टी आणि पाहुण्यांसाठी फॉर गेस्ट म्हणजे पाहुण्यांसाठी. ओके, ठीक आहे. आता हे वाक्य काय होईल हे मला कमेंटमध्ये नक्की सांगाल तुम्ही, याचं उत्तर काय होईल तुमच्या मते. ओके, आता अजून एक गोष्ट ऑब्झर्व करायची. तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली का? I will gone through one thing की वाक्याचा शेवट नेहमी ल ने होतोय. Okay, every sentence is ending with ल प्लस समथिंग, राईट? ठीक आहे. आता म्हणजे कधी लो आलंय तर कधी ला आलंय, कधी ला आलंय, कधी ला आलंय. ओके, पण जेव्हा कधी वाक्याचा शेवट तुमच्या marathi एंडिंग, या marathi एंडिंग काय आहे ते ल प्लस बाराखडी, ल प्लस, आता बाराखडीचा अर्थ म्हणजे क ख ग ने येणार आहे ल नंतर, ल ची बाराखडी येणार आहे थोडक्यात. ओके, ल च्या बाराखडीने जे कुठलं वाक्य जर संपतंय आणि त्याला क्रिया म्हणून पण ओळखलं जाते तर ते वाक्य तुमच्या सिंपल पास्ट टेन्स असणार आहे. ओके, पुन्हा एकदा मी रिवाइज करतो सब्जेक्ट वगैरे काय, कारण की तुम्हाला अडचण नकोय नंतर. ओके, सब्जेक्ट म्हणजे दुसऱ्या वाक्यात म्हणजे दुसऱ्या भाषेत बोलायचं झालं त्याला तर मराठीत आपण कर्ता म्हणतो त्याला. ओके, कर्ता मग काय असू शकतो? कर्ता काहीही असू शकतो. Anything can be there at the place of subject. मग आय येऊ शकतो, ही येऊ शकतो, काही येऊ शकतं. आणि सगळ्यात शेवटी आपला दे आहे. त्या व्हिडिओला नक्की पहा बरं का. हा व्हिडिओ झाल्यानंतर I बटनावरती क्लिक करा आणि watch that video so that you will be able to understand all the subjects in detail. Okay, ठीक आहे. त्याच्यानंतर V2 म्हणजे काय रे बाबांनो? V2 म्हणजे दुसरं तिसरं काय नाही तर क्रियापदाचं दुसरं रूप, क्रियापदाचे दुसरे रूप. ओके, आणि उर्वरित भाग तर तुम्हाला म्हणजे एवढा काय कॉम्प्लिकेटेड नाही. Okay, you don't have to be so much confused in remaining part of the sentence because I have provided one beautiful trick to you all. तुम्हाला एक चांगली ट्रिक मी प्रोव्हाइड केलेली आहे. तर हा होता आपला आजचा सिंपल पास्ट टेन्स. याच्यावरती तुम्हाला अजून काही homework उदाहरणं सुद्धा मिळून जातील, त्याबद्दल निश्चिंत राहा. तुम्हाला फक्त कमेंटमध्ये जर समजलं असेल तर I like this video असं टाकायचं आहे. ओके, आणि पुढचे टेन्स जर तुम्हाला अजून शिकण्याची इच्छा असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुमचा आवडता टेन्स वरती तुम्हाला मिळून जाईल. हा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर लाईक बटन हिट करून माझा उत्साह वाढवायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही विद्यार्थ्यांना शेअर करू शकता का? पहा बरं, तुमच्या कॉन्टॅक्ट लिस्ट मध्ये असे कित्येक विद्यार्थी की जे काहीतरी परीक्षेचं प्रिपरेशन करतात किंबहुना त्यांना इंग्रजी बोलताना बरेचसे ग्रॅमॅटिकल अडथळे त्यांच्या बोलण्यात येतात, तर त्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मला मदत करा. आणि सगळ्यात महत्वाचं, जर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर काय करताय, सबस्क्राईब करा लगेच, जेणेकरून पुढचा येणारा व्हिडिओ तुमच्याकडनं चुकणार नाही. त्याहूनही महत्वाचं, तुम्ही तुमच्या वेळात वेळ काढून आपला हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहिला, प्रतिसाद दिला, शेअर केला, लाईक केला, त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much.